ही पहिलंच इलेक्शन आहे की उत्तमराव जानकरला दोनशे मतं मायनस मिळाली, त्याच्यामुळं आश्चर्याचा धक्का बसला. त्या गावाची लोकसंख्या साधारण साडेचार पावणे पाच हजार आहे, त्यातली ऐंशी टक्के लोक धनगर समाजाचे आहेत आणि ही उत्तमराव जानकर यांचे नातेवाईक आहेत, ब्लड रिलेशन आहे. रामभाऊ सातपुते मागच्या आमदारकी इलेक्शनला ती कुणाला माहित नव्हतं, ते पूर्ण मोहिते पाटील कुटुंबामुळे आले आणि त्या गावातनं मागच्या वेळेस सुद्धा ते मायनस होते. एवढी मतं त्या विरोधी उमेदवारांना तालुक्यातच पडायला नको होती, पण पडली. सगळ्यांना डाऊट आला की ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे, काहीतरी घोटाळा. जी गाव पहिले वीस तीस वर्ष कंटिन्यू उत्तमराव जानकर बरोबर होतं आणि मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर ग्रुप एकत्र झाल्यामुळं अशी अपेक्षा होती की नव्वद टक्के मतदान उत्तमराव जानकरला होईल.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मारकडवाडीची घटना सगळ्यांना माहिती आहे. markadwadi या गावाने पुन्हा नव्याने मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता, कारण की त्या गावाला असं वाटत होतं की तिकडे उत्तम जानकरांना लीड मिळालं अ, मिळेल, पण तिकडं भाजपच्या राम सातपुते यांना लीड मिळालं. त्या गावाला विश्वास बसला नाही, त्यांनी पुन्हा मतदान अ, मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय घेतला, पण ते काही होऊ शकलं नाही. प्रशासनाने त्यांना अडवलं. पण हे त्या गावाने हे नेमकं अ, पाऊल का उचललं यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत पुन्हा मतदान अ, घेण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्यांच्यापैकी एक अ, भानुदास सालगुडे पाटील. स्वागत आहे तुमचं दादा the politics मध्ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अ, मला सांगा दादा की नेमकं या गावाने असं पाऊल का उचललं, का घडलं, काय घडलं असं की तुम गाव तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागला की पुन्हा मतदान घेऊयात म्हणून, असं काय घडलं नेमकं?
नेमकं ही काय मारकडवाडीत एकटंच घडलं नाही, अख्ख्या माळशिरस तालुक्यातच धक्कादायक निकाल लागले. उत्तमराव जानकर हे निवडून येणारच होते आणि अशी अपेक्षा होती की अंदाजे एक लाखाचं लीड नाही येतील, कारण खासदारकीला आम्हाला पासष्ट हजाराचं लीड मिळालं होतं माळशिरस विधानसभा. मग अशा परिस्थिती असताना एक लाखाचं लीड आमच्यावर सगळे गावातले कार्यकर्ते, markadwadi गावातले नव्वद टक्के पुढारी, सरपंच, माजी सरपंच, सोसायटी सदस्य त्या गावातले आमच्याबरोबर होते. आणि ते markadwadi गाव ही मेनली ऊसाची शेती आणि दुधाचा व्यवसाय तिथं करतात. आणि उत्तमराव जानकर यांचे नातेवाईक पाहुणे रावळे आहेत. आणि उत्तमराव जानकर मागील तीन इलेक्शनला ज्यावेळेस आमदारकीला ते पडले त्या गावातनं कमीत कमी सातशे आठशेचे लीड मिळायचं, हजाराच्या वर मतं त्यांना पडायची. पण ह्या इलेक्शन मध्ये बरेच गावात असं झालेलं आहे, म्हणून असे निर्णय झाला, गावाल्याने आश्चर्यिक झाली, मग मिटिंग झाली गावात, मग ती सगळी आमदार साहेबला भेटायला गेले. तिथं निर्णय झाला की आपल्या गावचे एक चाचणी करूया, चाचणी करून आपण विच तहसीलदार प्रांतला चर्चा करू. मग गावाल्यांनी निर्णय घेतल्यानंतर सरपंच मेंबर सगळेजण एक निवेदन दिलं तहसीलदारला की आमच्या गावातली चाचणी घेऊया आणि तिथं आपण करूया दूध का दूध पाणी का पाणी काय. पण ते तहसीलदार शासनाने काही त्यात मदत केली नाही आणि त्यांचा होकार होता. मग असं ठरलं की लोकवर्गणीतनं आपण करूया असे. आणि आमदार साहेब पण म्हणले एक गाव आपण ट्रायल घेऊ, लोकवर्गणीतनं करू. एवढी मतं त्या विरोधी उमेदवारांना तालुक्यातच पडायला नको होती, पण पडली. सगळ्यांना डाऊट आला की ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे, काहीतरी घोटाळा. त्यामुळे गाववाल्यांनी स्वखर्चाने ठरलं, तीन तारीख ठरली आणि पोस्टर लावले, बॅनर लावले गावात, सगळे घरोघरी प्रचार केला की या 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 मतदानाला. आणि प्रशासनाने सुद्धा पहिले चार दोन तीन दिवस काय अडथळा आणला नाही. पण तीन तारखेला मतदान असताना दोन तारखेला दहा अकरा वाजता पोलीसचं फोर्स आलं, एक पोलीसच्या तीन चार गाड्या, व्हॅन आणि एक पन्नास एक पोलीस आले, पी I आले आणि तिथं जमावबंदीचा आदेश लागू केला. एक तीन दोन तारखेला अचानकच आले. त्यांची सुद्धा त्यांना माहित होतं ही चालू आहे प्रोसेस, पण त्यांना काय वरनं कुठनं तरी आदेश आला आणि त्यांना आदल्या दिवशी काहीतरी झालं आणि त्यांना सांगितलं गेलं की सरकारकडनं किंवा शासनाकडनं त्यांना एस पी कलेक्टरकडनं आदेश आला असेल की डीवायएसपी ला आदेश आला की इथं मतदान होऊन द्यायचं नाही तीन तारखेला. मग दोन तारखेलाच त्यांनी गावात सगळीकडे जमावबंदी लागू केली, एकशे चव्वेचाळीस कलम केलं, जवळजवळ तीस जणांना नोटिसा दिल्या आणि तळ ठोकून होते. आणि तळ ठोकल्यानंतर आपल्या सगळ्या महाराष्ट्रातले आणि इंडियातले मीडिया, मी धन्यवाद देतो की T V channel, media, YouTube, social media ह्या सर्व लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्यामुळे ही पण लोक दोन दिवस मुक्कामालाच होती, दोन आणि तीन तारखेला ही सगळीजण तिथं थांब मुक्कामाला होती. आमदार साहेब आले, आमदार साहेब पण मुक्कामाला थांबले आणि ती वातावरण जास्ती झालं, कंट्रोलमध्ये झालं. नाहीतर त्यांनी डिपार्टमेंटला फांगवायला सुरुवात केली. मग आम्ही परत एकत्र आल्यामुळे परत लोक आले, तालुक्यातले आले, तिथले आले, रात्रभर थांबलो आणि दुसऱ्या दिवशी नियोजन केलं. चर्चा चालू असताना आठ वाजता मतदान चालू करायचं होतं, शे दोनशे लोक आलती मतदानाला. तोपर्यंत डीवायएसपी न परत त्यांची व्हॅन, पोलीस व्हॅन पुकरायला लागली, असं असं बेकायदेशीर आहे, आम्ही करून देणार नाही.
असं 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 पुकरायला लागली गावात. आणि रात्री त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलं की मतदानाला येऊ नका आणि तुमच्या मुलावर ह्याच्यावर गुन्हा दाखल होईल, असं त्यांनी गावात पसरवलं. जवळजवळ दोनशे होमगार्ड आणि पोलीस होते, प्रत्येकाच्या घरी जात होते. दुसऱ्या दिवशी परत नऊ दहा पर्यंत आमची एक दोन बैठक झाल्या, आमदार साहेब आम्ही आणि डीवायएसपी वर तिथंही चर्चा झाली. ते ऐकायलाच तयार नव्हते. आम्ही म्हणलं थोड्या दिवस वेळात करू, काहीतरी करू, थोडं तरी मतदान होऊ द्या. पाचशे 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 लोकांच्या आसपास मतदानाला आलते नऊ साडे नऊ वाजेपर्यंत. पाचशे लोक, महिला कायशे दोनशे आलत्या आणि पुरुष तीनशे होते. सगळेजण मतदान करायला तयार होते आणि उत्साह होता. आपल्याला काय ह्यातनं काय निकाल आमदारकीचा काय बदल होणार नव्हता. फक्त ईव्हीएम मध्ये त्या गावाला जी काय ज्यांचा त्यांच्या जवळचा माणूस उत्तमराव जानकर, माग मागील तीन इलेक्शनला आपण त्याला भरपूर मत दिलं आणि ह्याच वर्षी का मायनस झालं, आमदार झाले ते आणि आपल्या गावात का मायनस झालं, हा प्रश्नाचा उलगडा करायचा होता गाववाल्यांना. आणि ही ओपन करून आपल्या तालुक्याला कळलं असतं, इनडायरेक्ट महाराष्ट्राला कळलं असतं आणि ऑल ओव्हर इंडियात ती कळलं असतं. पण ही डीवायएसपी आणि पीआयच्या बोलण्यावर आलंय की त्यांना सुद्धा ती पटलं नव्हतं. आम्ही तर येणार नव्हतो म्हणले, पण वरनं निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन वरनं आदेश, कलेक्टर एसपीचा आदेश आल्यामुळं त्यांचं ठाम मत होतं, जर एक पण मतदान झालं ते सगळं बूथ घेऊन चिठ्ठ्या ही कॅप्चर करून, पेटे कॅप्चर करून, जप्त करून कुठला कलम लावणार होते ते सांगितलं आणि एफ आय आर दाखल करणार होते. असं त्यांनी जबरदस्ती महिलांना सांगितलं, इकडे सांगितलं. मीटिंग मध्ये गाववाल्यांची एक दोन चारशे लोकांची मिटिंग झाली आमदार साहेबांबरोबर आणि त्याच्याविषयी निर्णय झाला की आता हाणामारी काय होण्यापेक्षा आपण सगळ्यांनी थांबावं. आणि अकरा वाजता, साडेदहा अकरा वाजता आमदार साहेबांनी गावाचे सरपंच, प्रतिष्ठित लोकांनी ती मतदान करायचं टाळलं.
बरं, मला हे जाणून घ्यायचंय, उत्तम जानकरांचं आणि या गावाशी नेमकं नातं काय आहे, म्हणजे काय आहे म्हणून जानकरांना इतकं भरभरून मतदान केलं गेलं आणि आता ते झालं नाहीये? म्हणजे जातीचा काही फॅक्टर आहे का, नातेवाईक त्यांचे आहेत का? म्हणजे markadwadi आणि उत्तम जानकर हे यांचं नातं काय आहे नेमकं?
त्या गावाची लोकसंख्या साधारण साडेचार पावणे पाच हजार आहे. त्यातली ऐंशी टक्के लोक धनगर समाजाचे आहेत आणि ही उत्तमराव जानकर यांचे नातेवाईक आहेत, ब्लड रिलेशन आहे आणि कुठंतरी त्यांचं नातं आहे. आणि कंटिन्यू अनेक मागच्या तीन इलेक्शनला ते नाते म्हणून त्यांचे रिलेशन आहे म्हणून ती नेहमी गाव उत्तमराव जानकर बर असतं. मागील पंधरा वर्ष झालं कंटिन्यू असतं आणि त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे लोकही कार्यकर्ते ऍक्टिव्ह आहेत. ही पहिलंच इलेक्शन आहे की उत्तमराव जानकरला दोनशे मतं मायनस मिळाली, त्याच्यामुळं आश्चर्याचा धक्का बसला. जिथं त्यांची कम्युनिटी सत्तर टक्के ऐंशी टक्के आहे त्या गावात, त्याच्यामुळं त्यांना एक ट्रायल म्हणून ते गाववाल्यांनी असं ठरलं की आपण बॅलेट पेपरवर इलेक्शन घेऊ, आपल्या गावातलं कुठं मतदान गेलं ते आपल्याला कळल. सगळ्यांनी तुतारीला दाबलं आणि कमळाला कशी मतं गेली असं डाऊट सगळ्या महिलांना सुद्धा आलं.
पण मला असा प्रश्न विचारायचा आहे की भाजप हा एवढा मोठा पक्ष आहे, राम सातपुते तिथनं एकदा आमदार राहिलेले आहेत, भाजपचंही त्या गावामध्ये काहीतरी नेटवर्क असेल, राम सातपुतेंचं नेटवर्क असेल, असं होऊ शकतं ना की काही लोकांनी भाजपचंही मतदान दाबलंय, काय वाटतं?
तर मागच्या मागच्या इलेक्शनला रामभाऊ सातपुते पहिल्यांदा बीडवरनं आमच्या तालुक्यात आले, एक तीन महिन्या आधी आले. ते मागच्या वेळेस निवडून आले ते यशवंतनगरच्या मोहिते पाटील फॅमिलीमुळं. यशवंतनगरचे मोहिते पाटलाचा राजकीय वारसा इथं पन्नास ते सत्तर वर्षे या माळशिरस तालुक्यात त्यांची सत्ता आहे. रामभाऊ सातपुते मागच्या आमदारकी इलेक्शनला ती कुणाला माहित नव्हतं, ते पूर्ण मोहिते पाटील कुटुंबामुळे आले आणि त्या गावातनं मागच्या वेळेस सुद्धा ते मायनस होते. आणि मागचे मतं आणि ह्या इलेक्शनला मोहिते पाटील यशवंतनगरचे आणि वेळापूरचे उत्तमराव जानकर ही एकत्र आल्यामुळं तिथं ताकद वाढायला पाहिजे होती, अपेक्षा होती नव्वद टक्के मतदान पडेल. ठीक आहे, बीजेपीचं काम झालं असेल, थोडी लाडली बहीणचं काय मतदान मिळालं असेल, काय सरकार दोन अडीच वर्ष होती, काय कामही केली असतेली. पण जी गाव पहिले वीस तीस वर्ष कंटिन्यू उत्तमराव जानकर वर होतं आणि मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर ग्रुप एकत्र झाल्यामुळं अशी अपेक्षा होती की नव्वद टक्के मतदान उत्तमराव जानकरला होईल.
पण मला आता सांगा, असा आरोप केला जातोय आता की तिकडे उत्तम उत्तमराव जानकरांच्या कार्यकर्त्यांनी आणि sharad pawar राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तिकडे कामच केलेलं नाही, असा आरोप केला जातोय.
आता रामभाऊ सातपुते ही पाच वर्षेच तेवढे या तालुक्यात राहायला आणि आमदार झाले. त्यांच्या काळात कामं ह्या पाच वर्षात कामं त्या गावात झाली असतील, त्याचं काय. पण ह्याच्या आधी असं नाही की पन्नास साठ वर्षे काहीच काम केलं नाही. जी सत्तेत होते प्रत्येक गावात थोडंफार काम केलेलंच आहे. त्या त्या काळात कामं कमी झाली असतील, कमी जास्त झाली असतील.
नाही म्हणजे काम म्हणजे काम म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान कार्यकर्त्यांनी जे बूथवर काम करायचं असतं, मतदानाला लोकांना आणायचं असतं, ते काम कुठंतरी तो राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही, उत्तम जानकरांच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही, असा आरोप केला जातोय.
नाही, आम्ही ज्यावेळेस मिटिंग झाली, सभा झाली त्या गावात, आम्ही फिरत होतो प्रचाराला, पूर्ण ग्रामपंचायत बॉडी, आजी माजी सरपंच, सोसायटीची लोक, अशा दोन बैठका झालत्या. जवळजवळ शंभर दोनशे लोक मिटिंगला यायची आणि ती म्हणले काय काळजीच करू नका, आतापर्यंत मोहिते पाटील गटाला इथं मतदान मिळत नव्हतं, आता तुम्ही उत्तमराववर आल्यामुळं आमचं गाव नव्वद टक्के तर होईल असं त्यांनी ग्वाहीच दिली ती गाववाल्यांनी. ती म्हणजे हक्काचं गाव होतं उत्तमराव जानकरांचं. त्याच्यामुळं पहिले ह्याच्या आधी चार तीन ते चार इलेक्शनला जी सत्तर ऐंशी टक्के मतदान मोहिते पाटलाच्या विरोधात उत्तमराव जानकरला मिळायचं. काम करल न करल त्याच्या फॅमिलीमुळे, रिलेशनमुळं, त्यांच्या कास्टमुळं किंवा काय काही. पण आता मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर येऊन अशी अपेक्षा होती की नव्वद टक्के मतदान पडत, पण ती पडलं नाही. आणि ती राम सातपुतेला ह्या दोन वर्षात काय कामं झाली असतील त्या तालुक्यात, त्यांचे बीजेपीचे गव्हर्नमेंट आल्यानंतर महायुतीचे असे जनरल वर्ण कामं झालेली आहेत, प्रत्येक गावात झालेत, त्याच्यामुळे पण इतका परिणाम होईल अशी अपेक्षा नव्हती.
शेवटचा प्रश्न, हा जो नव्याने मतदान घेण्याचा जो प्रकार म्हणजे त्यासाठी पुढाकार घेतला, मतपत्रिकेद्वारे नव्याने जी मतदान घेण्याची प्रक्रिया गावाने करण्याचा प्रयत्न जो होता त्या प्रयत्नामध्ये मोहिते पाटलांनी देखील सक्रिय होते, त्यांनी कुठंतरी हे करायला लावलं असंही सांगितलं जात आहे.
नाही नाही आता काल माजी आमदार राम सातपुतेनं आरोप केला रणजित सिंह मोहिते पाटलाचा हात होता, ही एक राजकीय स्टंट आहे. मी मी काय आपण काय त्यांच्याबरोबर नाही, आम्ही उत्तमराव जानकर बरोबर असतो, ही काय त्यांचा काय ह्यात रोल नाही. रणजित सिंह मोहिते पाटलाला कालचं इलेक्शन किंवा मतदान करायचा काल मारकडवाडीत त्यांच्या कुटुंबातलं कुणी आलं नाही आणि त्यांचा या कालच्या मतदान घेण्याचा काही रोल नाही. त्या गावात त्यांचा विषय नव्हता, पण त्यांनी काय नियोजन पण केलं नाही, ही गाववाल्यांचं नियोजन होतं आणि आम्ही एकत्र गाववाल्यांनी केलं, उत्तमराव जानकर आणि आमच्या कार्यकर्त्यांनी केलंय. मोहिते पाटील कुटुंबाचा कालच्या मतदानाचा कसलाही रोल नव्हता. ही बिनबुडाचे आरोप मान्य रामभाऊ सातपुते करत आहेत. हे जर राजकीय वजन मुंबईत वाढायसाठी गेले निकाल लागल्यापासनं तेवीस तारखेपासनं, काल किती तारीख होती, आज जवळजवळ चार तारीख आहे, की बिनबुडाचे आरोप मान्य रणजितसिंह मोहिते पाटलावर करतेत की त्यांना बीजेपी मध्ये कारवाई करण्यासाठी. ती काय झाली, त्यांना एक लाख आठ हजार मतं पडली, पण ती एक लाख आठ हजार मतं पडल्यापासनं रामभाऊ सातपुते जमीनवर चालायला बंद झाले, ते हवेतच चालते. त्यांना या तालुक्याचं गेले साठ सत्तर वर्ष ज्यांच्या आजोबांनी वडिलांनी काम केलं ह्या तालुक्यात, त्यांचा वारसा त्यांना माहित नाही. आणि ही पाच वर्षात मी काय केलं म्हणून ते करतोय आणि बिनबुडाचे आरोप रणजितसिंह मोहिते पाटलावर करत आहेत. ह्या कालच्या प्रकरणात, मारकडवाडीच्या प्रकरणात तर माझ्या माहितीप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटलाचा कसलाही हात नाही. ही फक्त बीजेपी मुंबईला दाखवायसाठी किंवा त्याच्यावर कारवाई करायसाठी ही मुद्दामून त्याचा त्यांचं नाव ह्यात ओढलं जातंय. पण तो बीजेपीचा प्रश्न आहे, त्याच्यावर कारवाई करायची का न करायची ते विधान परिषदेचे आमदार आहेत भाजपचे, ती मुंबईला वरिष्ठ लेवलला ती ठरवतेली. पण तेवीस तारखेपासून निकाल लागल्यापासून आजपर्यंत रामभाऊ सातपुते मोहिते पाटील कुटुंबावर बिनबुडाचे आरोप करत आहेत.
धन्यवाद दादा, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात, वेगवेगळी माहिती सांगितली, मारकडवाडीत काय घडलं, उत्तम उत्तमराव जानकर आणि markadwadi यांचं नातं काय आहे हेही समजावून सांगितलं आणि नेमकी तुमची भूमिका गेली का पुन्हा नव्याने मतपत्रिकेद्वारे तुम्हाला मतदान घ्यायचं होतं, ही तुमची भूमिका तुम्ही मांडली द पॉलिटिक्सवर. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू.
धन्यवाद सर.